लोकसभा निवडणुकीत चंद्रपूरमधील सुधीर मुनगंटीवार यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यांची प्रचारसभा चंद्रपूरमध्ये पार पडली. यावेळी झालेल्या भाषणात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देशाचा नेता कोण असेल, नेतृत्व कोणाच्या हाती द्यायचं हे ठरवणारी आहे. ही निवडणूक हे ठरवणार की देशात मोदींचं राज्य आणायचं की राहुल गांधींना संधी द्यायची, हे ठरवणारी ही निवडणूक आहे. सुधीर भाऊंना दिलेलं मत मोदींना दिलेलं मत आहे, तर काँग्रेसला दिलेलं मत राहुल गांधींना दिलेलं मत आहे, हा विचार करून मत द्या असं आवाहन फडणवीस यांनी केलं. राहुल गांधी जिथं यात्रा काढली तिथे त्यांना पराभवाचा सामना करावा लागला किंवा काँग्रेस पक्ष फुटला. देशाच्या कानाकोपऱ्यात कुठेही गेलं तर एकच नाव ऐकू येतं, ते म्हणजे नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदी हे असं नेतृत्व आहे ज्यांनी गरिबांना घर दिलं, गरीब कल्याणाचा अजेंडा आणला. जगाच्या इतिहासात जे झालं नाही ते मोदींनी करून दाखवलं. 25 कोटी गरिबांना दारिद्र्य रेषेबाहेर काढलं. मोदी सरकार हे मुठभर लोकांचं सरकार नाही तर समाजातल्या प्रत्येक घटकाचं सरकार आहे असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. महाराष्ट्रात महायुती भक्कम झाली पाहिजे. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, रासप, रिपब्लिक पार्टी हे सगळे पक्ष आपल्याबरोबर आहेत. नेतृत्व, वक्तृत्व हे सगळे गुण त्यांच्यात आहेत. विरोधात असताना सत्ताधाऱ्यांना सळो की पळो केलं. सत्तेत आल्यानंतर महाराष्ट्राला हिरवगार करण्याचं स्वप्न 50 कोटी वृक्ष लावून त्यांनी पूर्ण करून दाखवलं. सांस्कृतिक कार्यमंत्री म्हणून छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकाच्या 350व्या वर्षाच्या निमित्तानं त्यांची वाघनखं ब्रिटिशांनी नेली, ती वाघनखं दर्शनासाठी आणण्याचं काम सुधीर मुनगंटीवार यांनी केलंय. चंद्रपूर जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदलला आहे. मोदींच्या नेतृत्वात गडकरींच्या पुढाकारानं विदर्भाचा चेहराही बदलला आहे. प्रत्येकाची दुःख समजू शकतो, समाजाला कोण समजून घेऊ शकतं हा विचार चंद्रपूरमध्ये केला तर सुधीर मुनगंटीवार यांच्याशिवाय नाव येत नाही. चंद्रपूरच्या जनतेनं निर्धार केला आहे की यावेळी जागा रेकॉर्ड मतांनी आपल्याला निवडून आणायची आहे. महायुतीचा फॉर्म भरायची सुरुवात कुठून करायची तर ती चंद्रपूरपासून झाली पाहिजे असा ठराव आम्ही केला. अबकी बार 400 पारचा हा नाराही देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी लगावला.
आम्ही शिवरायांचा आशीर्वाद घेऊन, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून आणि चंद्रपूरची आई महाकाली हिचा आशीर्वाद घेऊन पहिला फॉर्म हा आमच्या राज्यातले वरिष्ठ नेते, आमचे सहकारी मंत्री आणि ज्यांना मुलुख मैदान तोफ म्हणून ओळखलं जातं त्या सुधीर भाऊ मुनगंटीवारांचा भरलेला आहे. मला विश्वास आहे की आता महाराष्ट्रामध्ये आम्ही आमचा मागचा रेकॉर्ड तोडणार आहोत आणि एक नवीन रेकॉर्ड हा निश्चितपणे तयार करणार आहोत.